शिंदेंच्या शिवसेनेकडून एकीकडे बुरखा वाटप झालं तर आता मनसेकडून ajmer शरीफ दर्गा यात्राचं आयोजन केलेलं आहे. पंढरीतून हजारो मुस्लिम बांधवांना घेऊन manase नेते दिलीप धोत्रे यांनी ही यात्रा आयोजित केली होती आणि आता या सगळ्यांना घेऊन मनसेची दर्शन यात्रा अजमेरकडे रवाना सुद्धा झाल्याचं कळतंय. ही दृश्य सध्या आपण बघतोय ती पंढरपुरातली आहेत. दिलीप धोत्रे यांनी या ajmer यात्रेचं आयोजन केलं आणि मुस्लिम बांधवांसाठी वीस पेक्षा अधिक लक्झरी बसेसची सोय त्याच्यासाठी करण्यात आली. विधानसभा निवडणुकीसाठी दिलीप धोत्रेंनी manase दिलीप धोत्रे यांच्या नावाची मनसेकडून उमेदवारी जाहीर झाली आणि त्यानंतर या यात्रेचं आयोजन करण्यात आलं.
अबिदा मिनाज मुलानी हमें ajmer चले, खुश है हमें, अच्छा लगने गए हमना दिलीप बापू तरफ से हमना अच्छा लगने गए, खुश है हम।
इसके बाद पहले कभी गए थे?
नहीं गए कभी।
ट्रिप आयोजित केलेली आहे. दिलीप बापू धोत्रे यांची उमेदवारी पंढरपुरामधून जाहीर झाल्यापासून पंढरपुरातील सर्व मुस्लिम वर्ग दिलीप बापू धोत्रेवर खुश होता.
नुसती मुस्लिमच नाहीत तर हिंदू देखील आहेत. या ठिकाणी मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, हे सगळेच लोक आज या ठिकाणी ajmer शरीफला त्या ठिकाणी दर्शनासाठी आम्ही सगळेजण घेऊन जात आहोत.
शहजादी अजीज खान, ajmer, ajmer शरीफ जा रहे ते छः लोग हैं.
ज्या लोकांना अशी परिस्थिती नव्हती की त्या देवापर्यंत पोचत नव्हते, तरीसुद्धा त्यांनी आज त्यांच्यासाठी सहकार्य केलेलं आहे आणि आम्हाला सगळ्यांना आनंद वाटतो याचा.
या सगळ्या संदर्भात सविस्तर बोलण्यासाठी स्वतः दिलीप धोत्रे आपल्याशी जोडले गेलेले आहेतच, त्याचबरोबर ठाकरेंच्या सेनेचे नेते जयेश वाणी सुद्धा आपल्याशी जोडले गेलेत. मी सुरुवातीला दिलीप धोत्रे यांच्याकडे जाते. दिलीपजी, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. ही बातमी आपण बघितली, त्या संदर्भात नेमकं काय प्रतिक्रिया येतात हे आपण बघतोय. तुमची या मागची नेमकी भूमिका काय होती, कारण आता तुम्ही ज्या यात्रेचं आयोजन केलं ajmer यात्रेचं, ती काहीशी वादाच्या भोवऱ्यात येते.
नाही नाही, पहिल्यांदा माझा आवाज बसलाय तरी सांगतो की मी जे आता ajmer यात्रा केली आहे ते नुसते मुस्लिम बांधव नाही तर त्यामध्ये हिंदू बांधव शेकडोच्या संख्येने हिंदू बांधव देखील आहेत.
जी, हम्म हम्म
हे या ठिकाणी यात्रा आणि मी यात्रा काय निवडणुका डोळ्यासमोर ठेवून किंवा मतं डोळ्यासमोर केलेली नाही.
हम्म
तुम्ही जर माझ्याबद्दलची माहिती घेतली तर गेली दहा वर्ष झालं मी माझ्या इथल्या माझ्या वेगवेगळ्या बांधवांना या ठिकाणी वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रावर त्या ठिकाणी दर्शनासाठी घेऊन जात असतो.
हम्म हम्म
मग तिरुपती यात्रा असेल, काशी विश्वेश्वर यात्रा असेल, उज्जैनची यात्रा असेल, तर अशा तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी मी घेऊन जातो.
हम्म हम्म हम्म
दहा वर्ष झालं माझं काम चालू आहे. फक्त आता निवडणूक आल्या म्हणून मी हे केलंय.
हम्म
हा तुमचा गैरसमज आहे.
हम्म, हम्म.
ह्याच्यापूर्वी देखील मी ajmerला अनेक वेळा त्या ठिकाणी लोकांना घेऊन गेलेलो आहे.
हम्म. बरं दिलीपजी, मात्र या सगळ्यावरून आता मुद्दा असा उपस्थित होतोय की raj thackeray जे मनसेचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून आम्ही भर जाहीर सभेमध्ये अशा पद्धतीची वक्तव्य ऐकली आहेत की भोंग्याला विरोध आहे मनसेचा, जिथे भोंगा वाजताना दिसेल त्याच्यासमोर हनुमान चालीसा वाजवा, असं कडवट hindutva एकीकडे raj thackeray मांडतायत आणि दुसरीकडे तुम्ही अशा पद्धतीनं ajmer यात्रा जर म्हणजे आयोजित करत असाल, तिचे बांधव आता रवाना झालेत, तर मग विरोधकांकडून टीका होणारच की.
काय विरोधकांच्या टीकेचा काय संबंध नाही. राजसाहेब जे बोललेले आहे ते अतिशय योग्य आहे.
हम्म
आणि राजसाहेब फक्त मुस्लिम समाजाबद्दलच बोलले नव्हते, भोंग्याबद्दल तर बोलले, पण ती इतरही ठिकाणी ज्या ठिकाणी कर्णकर्कश आवाज येतोय, ज्या आवाजामुळे लोकांना त्रास होतोय, अशा सगळ्या विषयावर राजसाहेब बोलले होते.
हम्म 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 बरं, या संदर्भात आपण लगेचच बोलूया. ठाकरेंच्या सेनेचे नेते जयेश वाणे आपल्याशी जोडले गेले, त्यांचं याबाबतचं म्हणणं काय ऐकून घेऊया. जयेशजी बोला.
अ, महात्मा गांधींचं एक खूप सुंदर वाक्य आहे, स्त्री ही क्षणाची पत्नी आणि अनंत काळाची माता असते. त्याच धर्तीवरती त्याचा जर अपभ्रंश केला गेला, मराठी व्याकरणातला एक प्रकार आहे अपभ्रंश, तसा जर केला गेला तर असं म्हणता येईल की manase ही पंढरपुरात मुस्लिम समर्थक आणि महाराष्ट्रात मुस्लिम विरोधक आहे.
हम्म
कारण आपण बघितलं की जे दिलीप धोत्रे म्हणले, खरं तर त्यांना आपण तर विनंती केली पाहिजे की तुमचे हे जे एवढे उच्च कोटीचे विचार आहेत की सगळ्यांना सोबत घेऊन गेलं पाहिजे, सगळ्यांच्या धार्मिक भावनांचा आदर झाला पाहिजे, सगळ्यांना धार्मिक दर्शन झालं पाहिजे, हे कधीतरी त्यांनी त्यांच्या नेत्यांना सुद्धा सांगितलं पाहिजे.
हम्म हम्म
जे नेते सार्वजनिक व्यासपीठांवरनं एखाद्या विशिष्ट समाजाच्या विरोधात सतत आक्रमक भाषा करत असतात.
हम्म
मग आता दिलीप धोत्रेंनी खरं तर ही गोष्ट त्यांच्या नेत्यांना समजावून सांगितली पाहिजे.
हम्म
दिलीप धोत्रेंची भूमिका अत्यंत योग्य आहे.
हम्म
त्यामुळे फक्त प्रॉब्लेम असा आहे की दिलीपजी माझं होऊ दे, दिलीपजी अहो मी तुमचं अभिनंदन करतोय.
मग याचा याचा अर्थ shivsena पाकिस्तानच्या मुस्लिमांचं समर्थन करते का?
दिलीप दिलीपजी मी उलट
नाही दिलीपजी, एक मिनिट, आपण फक्त जयेशजींचं म्हणणं ऐकून घेऊया, मी पुन्हा
आमचे नेते आमचे जे नेते बोल
अहो मी काय बोलतोय,
तुमच्याकडे येतेच.
राजसाहेबांचं म्हणणं, राजसाहेबांनी आतापर्यंतची जे जी भूमिका मांडली ती अतिशय योग्य आहे आणि परखड भूमिका आहे. राजसाहेब सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारे नेते आहेत.
तुम्ही ज्यांचं नाव घेतलं ना तुमच्या नेत्याचं, ते नाव सुद्धा मी माझ्या तोंडातून
अगदी अगदी दिलीपजी,
या
घेतलं नाही.
मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते.
राज्यातलं या राज्यातलं एकमेव नेतृत्व आहे राजसाहेब ठाकरे, की जे सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जातात.
जयेशजींचं आपण फक्त पूर्ण म्हणणं ऐकून घेऊयात.
राजसाहेब ठाकरेंना जातपातच कळत नाही, जातपात जी कळते ते तुम्हाला कळते.
नाही नाही, <chuckles> जात धर्म हा विषय नाहीये.
जयेशजी बोला.
तुम्ही काय झालं, कोरोनामध्ये जात धर्म न बघता आदरणीय uddhav thackeray साहेबांनी सगळ्यांना मदत केली, त्याला म्हणतात जात धर्म न कळणे.
हो हो, मी मी माझी माझी व माझ्या कुटुंबाची जबाबदारी ते सांगितलेलं आहे ना.
ऐका ऐका धोत्रेजी ऐकून घ्या. धोत्रेजी इम्पेशंट, अहो तुम्ही आमदारकीचे उमेदवार आहात, थोडंसं आमदार, अहो लोकांना वाटलं पाहिजे ना तुम्ही आमदार आहे.
माझे कुटुंब, माझी जबाबदारी.
आमदारांनी आमदारकीच्या उमेदवाराचा पहिला गुण आहे की त्यांनी शांतपणे इतरांचं ऐकून घ्यावं. थोडंसं तो वाटू पण तर दे ना, तुम्ही उमेदवार आहे, जर ऐकून घ्या ना, शांतपणे ऐकून घ्या, प्रतिनिधी होणार आहात तुम्ही.
ओके ओके, बोला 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 बोला.
हा, मुद्दा असा आहे मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरेंनी जे सांगितलं ते स्पष्टपणे सांगितलं आणि ते कृतीतून दाखवलं.
बोला.
आमची आपल्याला आठवत असेल लोकसभेच्या वेळेस उद्धव साहेबांनी घोषणाच केली होती की हाताला काम आणि मुखात राम हे आमचं hindutva आहे. त्याच्यामध्ये आम्ही कुठल्याही जाती धर्माचा कधी द्वेष केला नव्हता. उद्धव साहेबांनी अत्यंत स्पष्ट भूमिका घेतली. आमचं म्हणणं उलट मनसेने सुद्धा जर अशी भूमिका घेतली तर दिलीप दादा आमची विनंती तुम्हाला उलट अशी आहे की तुम्ही खूप चांगलं काम करताय, हे काम तुमच्या नेत्यांनाही सांगा. अशा योजना, अशा सगळ्या ज्या काही यात्रा आहेत या मनसेने इतर ठिकाणी पण काढल्या पाहिजे. आणि निवडणुकांच्या आधी जर तुम्ही करत असाल तर ही चांगली गोष्ट आहे. इतर ठिकाणी निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून जर मुस्लिम मतांचं राजकारण केलं जातं, आपण खरं तर ही बघा पंढरपूरला ना, पंढरपूरच्या त्या मतदारसंघामध्ये पंढरपूरचं मंदिर येतं. हा तो देव आहे जिथे hindu, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, ईसाई, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, दलित असा कुठलाच भेद होत नाही. हा तो देव आहे ज्यांनी एका निम्नस्तरीय किंवा एका ज्याला आपण खालच्या जातीतल्या भक्तासाठी स्वतःच्या मंदिराचे दरवाजे फिरवले.
हम्म हम्म
तिथे जर अशी घटना होत असेल तर चांगली आहे. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे, हे निवडणुकांपुरतं निवडणुकांपुरतं होऊ नये क्रमांक एक, आणि क्रमांक दोन, जे दिलीप दादांना कळालेलं आहे सर्वधर्म समभाव, तो त्यांच्या नेत्यांनाही कळो.
जी
ही गणेश चरणी प्रार्थना गणेशोत्सव चालू आहे.
निश्चित निश्चित जयेशजी, जसं तुम्ही म्हणताय तसे दोन महत्त्वाचे मुद्दे तुम्ही उपस्थित केलेत, त्याच्या संदर्भात दिलीपजींचं आपण म्हणणं जाणून घेऊयात. दिलीपजी, आपण ऐकलं जयेशजी काय म्हणाले. पहिला मुद्दा म्हणजे जर का पंढरपूरमध्ये हे होत असेल, सर्वधर्म समभाव मनसेकडून दाखवला जात असेल तर तो संपूर्ण राज्यभरात सुद्धा दाखवला जाणार का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरी गोष्ट, जयेशजींनी जे आव्हान केलंय की तुमच्या नेत्यांना तुम्ही सांगावं, कार्यकर्त्यांनी आणि बाकी सगळ्यांनी, की सार्वजनिक व्यासपीठावर जी आक्रमक भाषा बोलली जाते नेत्यांकडून ती कुठेतरी तेढ निर्माण करणारी आहे का याचा विचार व्हावा, तशा पद्धतीची भाषा थांबवावी, हे आव्हान जयेशजींनी केलंय. तुम्ही ह्या दोन गोष्टी करणार का?
याच्यामध्ये पहिली गोष्ट सांगतो की manase निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलंच काम करत नाही.
हम्म
मनसेचं कामामध्ये सातत्य असतं. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी नेत असतो, नेहमी लोकांची सेवा करत असतो.
हम्म
मुद्दा नंबर दोन, जे आता साहेबांनी सांगितलं की लोकांच्या हाताला काम दिलं पाहिजे, तर या राज्यामध्ये अनेक नेते बँकेत घोटाळे केले, भ्रष्टाचार केला, कारखान्यात घोटाळे केले, वेगवेगळ्या संस्थात घोटाळे केले म्हणून जेलमध्ये गेलेले आहेत.
हम्म हम्म
या देशामधलं, या राज्यामधलं एकमेव नेतृत्व आहे माननीय राजसाहेब ठाकरे की ज्यांनी या महाराष्ट्रातील मराठी तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे म्हणून राजसाहेब दोन दिवस त्या ठिकाणी.
अगदी अगदी दिलीपजी, मुळात प्रश्न हा होता की जी ajmer यात्रा तुम्ही पंढरपुरातून काढलेली आहे ती संपूर्ण महाराष्ट्रभरात काढली जाणार का, manase त्याबाबत सर्वसमावेशक भूमिका राज्यभरात घेताना दिसणार का? हरकत नाही, तुमचा मुद्दा आमच्या लक्षात आला. धन्यवाद दिलीपजी आणि जयेशजी, तुम्ही दोघांनी आम्हाला वेळ दिलात, सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलीत यासाठी.